महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेनुसार राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेची घोषणा झाल्यानंतर या योजनेचा लाभ नक्की कोणत्या महिलांना होणार आहे याची चर्चा सुरू झाली आहे. नेमक्या कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत? या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावे लागेल? कोणती कोणती कागदपत्रे लागतील? अर्ज कुठे भरावे लागेल? तसेच अर्ज भरला तरी योजनेसाठी कोण अपात्र ठरणार? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत 21 ते 60 वयोगटातील महिलांना लाभ होणार आहे. राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. या योजनेसाठी पात्रता पुढीलप्रमाणे: लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यांना मिळणार लाभ. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. या योजनेच्या लाभासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, चला जाणून घेऊया. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते, पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबद्दलचे हमीपत्र. लाडकी बहीण या योजनेचा फायदा राज्यातील 2.5 कोटी महिलांना होणार आहे. या योजनेसाठी 1 जुलै 2024 पासून अर्ज करता येणार आहे. 15 जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. या योजनेचा अर्ज कुठे आणि कसा भरायचा, चला जाणून घेऊया. या योजनेचा अर्ज ऑनलाईन तसेच ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे करता येऊ शकतो. ऑनलाईन अर्ज करायचा असल्यास तुम्हाला गव्हर्नमेंट पोर्टल, मोबाईल ॲप किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज करता येईल. तसेच ज्यांना ऑनलाईन अर्ज भरता येणार नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत तसेच सेतू सुविधा केंद्र येथे अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध असतील. भरलेला अर्ज अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रात नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन पद्धतीने दाखल करण्यात येईल. अर्ज दाखल केल्यानंतर पोचपावती दिली जाईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. शिवाय अर्ज करताना त्या महिलेने प्रत्यक्ष हजर राहणे गरजेचे आहे.
या योजनेसाठी कोण ठरणार अपात्र? ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. याशिवाय घरात कोणी टॅक्स भरत असेल, कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत असेल, कोणी निवृत्ती वेतन घेत असेल, कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ती व्यक्ती अपात्र ठरेल. ट्रॅक्टर सोडून घरात जर चारचाकी असेल तरीही ती व्यक्ती अपात्र समजली जाईल. शिवाय ज्या कुटुंबातील व्यक्ती आजी माजी आमदार खासदार असेल तर ती व्यक्तीही या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. तर या योजनेसाठी तुम्ही किंवा तुमच्या परिवारातील महिला पात्र असतील तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा आणि या योजनेसंदर्भात तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.